हॅलो, बरेच दिवसांपासून विचार चालू होता की टियासाठी नऊवारी साडी घ्यायची आहे, पण घेणं काही होत नव्हतं. आणि आता मी गावाकडं गेले तर म्हटलं चला इथं आले तर इथे मशीन असते मम्मीची, तर आपणच साडी शिवूया. त्यामुळे मीच साडी शिवायला घेतली. तर हे एका साडीचं ब्लाऊज आहे आणि ही साडी परफेक्ट बसली, त्यामुळे म्हटलं दुसरी पण अजून एक साडी शिवून घेऊया. हे घरातली साडी होती तर त्याच साडीचं मी ते सगळे वेगवेगळे पार्ट्स कट करून घेतले. यामध्ये आपल्याला नऊवारी साडी शिवायचं म्हटलं तर 4 पार्ट्स करावे लागतात. एक म्हणजे पॅन्ट शिवावी लागते अस्तर लावून, त्यासोबत पदरचा पार्ट, समोरचा ओचा आणि मागचा ओचा, अशा प्रकारे 4 पार्ट्समध्ये साडी आपल्याला कट करून ती व्यवस्थित शिवून नंतर ती जोडावी लागते. तर खूप सोपी पद्धत आहे. मला पण साडी शिवायला काही येत नाही, पण मी यूट्यूबवर पाहिलं आणि त्याप्रमाणेच मी ही साडी शिवलेली आहे. तर एकाच दिवसांमध्ये मी ही साडी शिवली, त्यानंतर दुसरे पण छोटे मोठे शिलाईचे काम केले आणि तिचा या साडीवरचा ब्लाऊजसुद्धा शिवलेला आहे. तर ही ब्राह्मणी नऊवारी आहे, तर तीच मी तिच्यासाठी शिवलेली आहे आणि कशी झाली आहे ती तुम्ही सांगा. आणि हे 4 पार्ट जेव्हा आपण स्टिच करतो त्यानंतर सगळ्यात शेवटीचा पार्ट एकच राहतो, तो म्हणजे कंबरेचा पट्टा, जो सेपरेट पट्टी आपल्याला बनवून नंतर ती अटॅच करावी लागते. तर अशा प्रकारे फायनल साडीचा तिचा लुक आहे. तर त्याच दिवशी मी लगेच म्हटलं ब्लाऊज पण शिवून घ्यावा. तर ब्लाऊज पण मी तिला छान असा वेगळ्या गळ्याचा शिवणार होते की लहान मुलांना खूप छान दिसतं, जे जसं आपण जे छान छान पद्धतीने शिवतो वेगवेगळं, तर ते पण खूप आवडीने घालतात. त्यामुळे हा थोडासा असा वेगळा ओपन नेक बॅक साईडचा, तर अशा प्रकारे मी शिवला. आणि त्याच दिवशी तिला लगेच थोडी साडीसुद्धा घालून पाहावी म्हटलं. तर ही 3 वर्षाची आहे आणि मी साडी थोडीशी मोठी शिवली आहे, कारण ही साडी रोज वापरण्यात येत नाही आणि मग लगेच तिला नंतर येणार नाही. तर संध्याकाळी तिचा मूड झाला आणि मग इथे गाणे लावून डान्स करणं चालू होतं. तर हा साडी आणि ब्लाऊजचा तिचा फुल लुक आहे. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्ही पण यूट्यूबवरती पाहून छान छान असंच शिलाई काम करू शकता. जसं की मला आवड आहे त्यामुळे मी ते केलं. तर जर आवड असेल तर आपलं काम खरंच नक्की पूर्ण होतं. तर कशी वाटते तिला साडी, आणि ती खरंच या साडीमध्ये खूप कम्फर्टेबल आहे. किती पण जास्त जोरात उड्या मारते, पण तिचं गळ्यातलं जे आहे ते थोडंसं मोठं झालं आणि ते इकडे तिकडे पडत होतं, त्यामुळे तिचं थोडंसं लक्ष त्याकडेच होतं. तरी पण तिचा डान्स करणं चालू आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. Bye bye.